नमस्कार, आपल्या स्वयंपाकघरात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज बनवणार आहे मैद्याची मठरी. आता 1 किलो मी मैदा इथे घेतलेला आहे चाळून. त्याच्यामध्ये ओवा टाकून घेते, मीठ टाकून घेते चवीप्रमाणे आणि ही मिरीची पूड आहे ती टाकून घेते अर्धा चमचा. आता हे सगळे मिक्स करून घेते. आता हे सगळा मैद्याला मीठ वगैरे लावून घेतलेलं आहे. आता मी इथे तेल कडवून घेतलेलं आहे, एक छोटी अर्धी वाटी तेल आहे हे. आता हे सगळं तेल लावून घेते. आता गरम आहे. आता हे हाताने सगळं मी मिक्स करून घेते तेल. आता असं सगळं तेल लावून घेतलेलं आहे, असा मुटका होतोय. आता पाणी ओतून घेते. आणि याचा गोळा मळून घेते. आता याचा गोळा मळून झालेला आहे, झाकून ठेवते. एक 20 मिनटं मुरून देऊ आपण. आता 20 मिनटं झालेले आहेत. आता पीठ चांगलं मरदून घेते. जास्त पण मर्द बसायचं नाही. आता इथे मी गोळा काढून घेतलेला आहे, तो लाटून घेते.
आता इथे मी लाटून घेतलेले आहे. आता याच्यात 2 चमचे मैदा आणि 1.5 ते 1.5 चमचा तेल घालून घेतलेला आहे. त्याची अशी पेस्ट बनवून घेतली, ती आता मी सगळीकडं लावून घेते. सगळीकडे पसरवून लावून घेते. आता ह्याचं असं फोल्ड करून घेते. आता दाब देऊन एकसारखं करून घेते. जी कड कापून घेतली ती बाजूला ठेवते आणि असे छोटे छोटे गोळे करून घेते. याला पण फिरवून घेते. आता असे सर्व तयार झालेले साईडला काढून घेते. ते मी 2 घेतलेले आहे. आता अशा प्रकारे मी सर्व बनवून घेते. आता इथे कढईत मी तेल ठेवलेलं आहे. तेल हलकंसं गरम झालेलं आहे, जास्त पण नाही गरम करायचं. आता हे सोडून घेते मटऱ्या.
अशा रंगावरती मी तळून घेतलं, एकदम बारीक गॅसवरती. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की गॅस बारीक केलेला आहे. आता काढून घेते. आता गॅस एकदम बारीक केला आहे मी. आता अशाच प्रकारे बाकीच्या पण सर्व तळून घेते. अशा प्रकारे आपले सर्व मटरे झालेले आहेत. तुम्हाला जर आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.